खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून एकूण तीनशे छप्पन्न मतदान केंद्रावर शांततेत आणि चुरशीने सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत सरासरी एकोणसत्तर पॉईंट सहासष्ट टक्के मतदान झाले. मात्र माहुली आणि विटा येथील दोन केंद्रातील ई व्ही एम मशीनमध्ये बिघाड झाल्याने दोन्ही ई व्ही एम मशीन बदलण्यात आल्या. महायुतीचे उमेदवार suhas babar, महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil, अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यासह एकूण चौदा उमेदवारांचे भवितव्य ई व्ही एम मशीनमध्ये बंद झाले. निवडणुकीच्या रिंगणात एकूण चौदा उमेदवार उतरले होते. मात्र प्रमुख लढत ही महायुतीचे उमेदवार suhas babar विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख अशीच तिरंगी आणि हाय व्होल्टेज लढत झाली. निवडणुकीसाठी आज बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानासाठी तीनशे छप्पन्न केंद्रांवर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रासह एक हजार सातशे ऐंशी अधिकारी कर्मचारी, चौतीस क्षेत्रीय अधिकारी, तीनशे छप्पन्न पोलीस कर्मचारी आणि तीनशे छप्पन्न होमगार्ड्स अशी निवडणूक यंत्रणा प्रशासनाने सज्ज केली होती. संपूर्ण मतदान प्रक्रियेवर निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्यासह भरारी पथक लक्ष ठेवून होते. प्रत्येक मतदान केंद्राबाहेर सशस्त्र सी I S F जवानांचा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. विटा येथील तलाठी कार्यालयातील मतदान केंद्र क्रमांक ब्याऐंशी मध्ये सखी मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. विटा शहरातील सर्वच मतदान केंद्रावर अत्यंत चुरशीने मतदान सुरू होते. मतदारांना ने आण करण्यासाठी रिक्षांची आणि खाजगी वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामीण भागात दुपारी तीन नंतर गतीने मतदान सुरू होते. मतदारसंघात एकूण एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे बेचाळीस पुरुष मतदार, एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे पस्तीस स्त्री मतदार असे एकूण मतदार तीन लाख पन्नास हजार नऊशे शहाण्णव इतकी एकूण मतदार संख्या आहे. आज बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून एकूण तीनशे छप्पन्न मतदान केंद्रावर पाचव्या टप्प्यात सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक लाख आठ हजार सातशे चौदा पुरुष तर एक लाख नऊ हजार नऊ स्त्री अशा एकूण दोन लाख सतरा हजार सातशे तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची एकूण टक्केवारी बासष्ट पॉईंट तीन टक्के इतकी आहे. सहाव्या टप्प्यात सकाळी सात ते रात्री सात वाजेपर्यंत झालेल्या मतदानाची टक्केवारी एकोणसत्तर पॉईंट सहासष्ट टक्के इतकी आहे.